अकोट पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या आसेगाव बाजार सर्कलमधील गटग्रामपंचायत करतवाडीचे सरपंच व सचिव यांनी ग्राम ढगा येथील ई क्लास जमिनीवर असलेल्या वृक्षांची कत्तल करून अवैधपणे लाकडे विकल्याची तक्रार अकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना देण्यात आली आहे. ग्रामपंचायतचे सरपंच व सचिव आपल्या पदाचा गैरवापर करीत असल्याचा आरोप दिलेल्या तक्रारीतून करण्यात आला आहे. ही झाडे तोडण्यासाठी शासनाची कुठलीही पूर्व परवानगी नसल्याचे निदर्शनास आल्याने सम्राट युवा शक्ती संघटनेच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अकोला, उपविभागीय अधिकारी अकोट व गटविकास अधिकारी पंचायत समिती अकोट यांना निवेदन देऊन करतवाडीचे सरपंच हरिदास पांडे व सचिव राजेंद्र राऊत यांच्यावर योग्य ती चौकशी करून कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी सम्राट युवा शक्ती संघटनेने केली आहे. या संदर्भात वरिष्ठ अधिकारी व प्रशासनाकडून तात्काळ योग्य ती कार्यवाही न झाल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.